Mumbai लोकलमध्ये एक भीषण अपघात घडलेला आहे. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान हा अपघात घडलेला आहे आणि लोकलमधून पडून जवळपास सहा जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. मात्र ज्या डब्यातून हे लोक पडलेले आहेत, हे प्रवासी पडलेले आहेत, त्याच डब्यामध्ये नियाज शेख जो आपला प्रतिनिधी आहे सामचा, तो त्याच डब्यामध्ये होता. नेमकं त्या डब्यामध्ये घडलं काय, हा अपघात नेमका किती वाजता घडलेला आहे आणि नेमकी काय परिस्थिती होती हे आपण त्याच्याकडून जाणून घ्या. नियाज, काय घडलं होतं सविस्तर सांगशील?
अ, मी सकाळी आठ स सत्तीस ट्रेन घेतली होती कल्याणला, अ, कल्याणवरून तीन नंबर तीन नंबर प्लॅटफॉर्मवरून आणि ती फास्ट ट्रेन होती सी एस टीला जाणारी. तर दिव्याला ती ट्रेन थांबली. दिव्यामध्ये त्या त्याला हॉल्ट होता, तर दिव्यामध्ये लोक काही चढले होते. तर मुंब्रामध्ये ती स्पीडनी होती ट्रेन आणि म मुंब्रावरून सी एस टीला जाणार होती ती. अ, तर दरम्यान मुंब्रा दरम्यान सी एस टीवरून कसाराला येणारी ट्रेन ती पण स्पीडमध्ये होती. तर त्याचा अ, फटका सी एस टीला जाणारी ट्रेनला लागला. तर त्यामुळे धक्का फटका लागण्यामुळे ते जे लोक डोरवरती होते ते डो डोर डोरवरून खाली पडले आणि ते ज- फटका इतका जोरात होता की सगळे डब्यामध्ये सगळे घाबरले होते की कसला आवाज झाला, कोणाला काही समजत नव्हता. त्यामुळे ते लोक जास्त अ, ओरडत होते का कोणाला काही माहीत नाही होता. आम- आणि ते लोक जे खाली पडले होते अ, त्यांच्यामधून दोन लोकांना इतका जोरात फटका लागला, ते आतमध्ये पडले होते. ते आतमध्ये त्यांना काही सुविधाही नाही होती. त्या ते लोक त्या लोकांनी चेन पुलिंग केली होती, पण ट्रेन कलवावरती कल कलवा स्टेशनवरती थांबली पण नाही. ते स्टेशन डायरेक्ट थांबली होती ठाण्याला. मग ठाण्याला अ, दहा पंधरा मिनटं काही लोकांना काही सुविधाही अ, ते दो जे लोकांना मार लागला होता त्या लोकांना काही सुविधा नव्हती. दहा पंधरा मिनटानंतर ते त्यांना फॅसिलिटी भेटली अ, उपचारासाठी आणि ते अ, त्यांना घेऊ घेऊन गेले ते.
म्हणजे थोडक्यात चेन ओढली गेली, मात्र ट्रेन थांबली नाही, ती डायरेक्ट थांबली ती ठाण्याला.
ठाण्याला.
मध्ये कळवाला थांबणं अपेक्षित होतं.
हो, कळवाला थांबणारी अपेक्षित होता, पण ते कळवाला थांबली नाही, ते डायरेक्ट थांबली ठाण्याला.
इथे या ठिकाणी महत्त्वाची एक गोष्ट नोंद करावी लागेल की ज्यावेळेस अपघात घडला त्यावेळेस प्रवाशांनी वारंवार रेल्वे प्रशासन सूचना देतं की ज्यावेळेस आपत्कालीन स्थिती असेल त्यावेळेस तुम्ही चेन ओढून ट्रेन थांबवू शकता. मात्र त्यावेळेस प्रवाशांनी ट्रेनची चेन देखील ओढली, मात्र ट्रेन थांबली नाही, ती ट्रेन थांबली थेट ठाण्याला. खरं तर कळव्याला थांबणं अपेक्षित होतं, जवळ रुग्णालय होतं, त्या रुग्णालयामध्ये त्या प्रवाशांना पोहोचवणं वेळेत पोहोचवणं अपेक्षित होतं, मात्र कोणत्याही प्रकारे ट्रेन थांबली नाही, ती थेट थांबली ठाण्याला. त्यामुळे प्रवासी जे जखमी प्रवासी आहेत त्यांना उपचारासाठी देखील विलंब झाल्याचं एक चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर नियाज, तू त्या लोकल त्या डब्यामध्ये होतास त्यावेळेस किती लोक, कारण सकाळची सकाळचा सुमार होता, पीक आवर होता, लोक Mumbai कडे येण्यासाठी होते, साधारण गर्दी प्रचंड होती त्यावेळेस.
हो, गर्दी तर प्रचंड होती, अ, प्रचंड होती का सकाळचा वेळ होता आणि सोमवारचा दिवस होता, आठवड्याचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे गर्दी जाम होती. स सगळी ट्रेन पॅक होती.
आपण इथं पाहू शकतो की खरं तर Mumbai Mumbai ची local train आहे त्याच्यामध्ये गर्दी जी आहे ती प्रचंड असते. मात्र अशा वेळेस पीक आवरमध्ये ज्यावेळेस हा अपघात झालेला आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जीवितहानी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मात्र एकीकडे आपण पाहतोय की बुलेट ट्रेनची स्वप्न पाहिली जात आहेत, मुंबईकरांना बुलेट ट्रेनची स्वप्न दाखवली जात आहेत, त्याचबरोबर मोठमोठे इन्फ्रास्ट्रक्चर देखील वाहतुकीच्या दृष्टीने बांधले जातात, अशा स्वरूपाची स्वप्न देखील भविष्यात पाहिले जात आहेत. मात्र जी बेसिक सुविधा आहे जी मुंबईकरांना जी हवी आहे ती मिळत नाही. त्यामुळे अशा प्रकारे एक किड्या मुंग्यासारखं मरण जे आहे ते मुंबईकरांच्या पदरी पडतंय, हे अत्यंत लाजिरवाणं म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन राकेश सह विशाल सवने, साम टीव्ही, Mumbai.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.